बाळूमामाचा आशीर्वाद आपल्यावरती असावा, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर. गेल्या आठ दिवसांपासून बाळूमामांचे मेंढ्या जालना शहरातील निधोना रोडवरती साई सिटी इथं मुक्काम. बाळूमामाचा आशीर्वाद आपल्यावरती असावा, आपल्या मित्रांवरती आशीर्वाद असावा, आपल्या वयांवरती असावा, आपलं जीवन कल्याणकारी व्हावं, मुलाबाळांचं दुःख कुठं येऊ नये अशी प्रार्थना माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी बाळूमामा यांच्याकडे केली आहे. जालना निधोणावर रोडवर साई सिटी इथं गेल्या आठ दिवसांपासून बाळूमामांच्या मेंढ्या मुक्कामी असून आज माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख योगेश गणेशदादा सुपारकर, राष्ट्रवादीचे महिला जिल्हाध्यक्ष वंदना खांडेभरात, प्रशांत वाडेकर आदींची उपस्थिती होती. यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर म्हणाले, आपल्याला चांगल्या मार्गाने जाण्याचा संदेश निश्चितपणे देतो. मुक्यावरती प्रे प्राण्यांवरती प्रेम करा, माणसावरती प्रेम करा, चांगल्या मार्गाने चालावं असा संदेश बाळूमामाच्या आशीर्वादानं आपल्याला मिळालेला आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर करोडोंच्या लोकांमध्ये भावश्रद्धा निर्माण झालेली आहे, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी यावेळी केलंय. यावेळी सुरेश सुपारकर, रमेश सुपारकर, अमरीश सुपारकर, ॲडव्होकेट राहुल सुपारकर, लक्ष्मण सुपारकर, बाळू खरात, कमलेश सुपारकर, करण सुपारकर, हरीश लाड, राजू काटकर, रामेश्वर वाघमारे, सोनू लाड, जगदीश सुपारकर आदींची उपस्थिती होती.
आरतीसाठी आलेले सर्व साई सिटी आणि परिसरातील मान्यवर बंधू भगिनी, या पालखीचे चालक गायके मामा आणि गायके मामाचे सर्व सन्माननीय सहकारी, गायके मामाने अत्यंत उपयुक्त अशा प्रकारची माहिती आपल्यासमोर बाळूमामाच्या बाबतीमध्ये जे आलेले अनुभव आहेत ते आपल्यासमोर कथन करण्याचा प्रयत्न केला. असं म्हणतात की देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर बसून. काय म्हणतात? देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर बसून. बाळूमामा साक्षामध्ये आपल्या सर्वांना दर्शन देण्यासाठी आपल्याच घरामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये या ठिकाणी स्थान मानून या ठिकाणी बसलेले आहेत. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये निश्चितपणे आपला पाठीराखा कोणीतरी असतो. अनेकांच्या जीवनामध्ये अनेक पाठीराखे असतात. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अनेकांच्या बरोबर बाळूमामा हा पाठीराखा निश्चितपणे आपल्या सर्वांना सत्याच्या मार्गाने, आपल्याला सर्वांना चांगल्या मार्गाने जाण्याचा संदेश निश्चितपणे या ठिकाणी देतो.
मुक्या प्राण्यावरती प्रेम करावं, माणसावरती प्रेम करावं, सतमार्गाने चालावं, अशा प्रकारचा संदेश सातत्याने बाळूमामाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. आज महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा लाखो लोकांच्या मनामध्ये, करोडो करोडो लोकांच्या मनामध्ये बाळूमामाच्या विषयी, या देवतेंच्या विषयी निश्चितपणे मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की आयता आला घरपोसून देवाने आला की त्या पुढचं वाक्य आहे. त्यामुळं निश्चितपणे अशा पद्धतीनं बाळूमामाचा आपल्यावर आशीर्वाद या ठिकाणी असावा, आपल्या लेकरा बाळावरती आशीर्वाद तो असावा, आपलं सर्वांचं जीवन कल्याणकारी व्हावं, तुमच्या मुलाबाळांच्या आयुष्यात कुठेही दुःख येऊ नये, अशा प्रकारची प्रार्थना मी आपल्या सर्वांच्या वतीनं बाळूमामाच्या चरणी या ठिकाणी करतो. आणि आपण सर्व या आरतीला आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे या दिंडी या पालखीच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा संत श्रेष्ठ बाळूमामा यांना साष्टांग दंडवत करतो. धन्यवाद.